तर बघा काय बातमी आहे, राज्य शासनाचे राज्य शासनाने घेतलेला निर्णय राज्यातील मोठ्या वर्गात दिला जाणार आहे. तर काय निर्णय घेतलेला आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षापासून मोफत गणवेश योजनेची अंमलबजावणी शाळा व्यवस्थापन समिती करणार आहे, असा निर्णय सरकारने काढलेला आहे. मागील वर्षी असंख्य विद्यार्थ्यांना वेळेवर गणवेश मिळू शकला नव्हता. शिक्षक व पालक संघटनेने त्यावर टीकेची झोड उडवली होती. आधी शासनाकडून कापड खरेदी करायचे व त्याचे वितरण शाळांनी करायचे आणि शाळा व्यवस्थापन समितीने स्थानिक पातळीवर शिवून घ्यायचे असे ठरले होते. आता तसे होणार नाही. तर आज झालेल्या काल झालेल्या प्रसिद्ध शाल प्रसिद्ध झालेल्या शालेय शिक्षण विभागाच्या शासन निर्णयानुसार केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा व राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेची जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीच राहणार आहे. त्याची रक्कम समितीच्या बँक खात्यात जमा होणार आहे. गणवेश रंग व रचना समिती निश्चित करणार आहे. दोनपैकी एक गणवेश स्काउट गाईड संस्थेने निश्चित केलेल्या संगतीप्रमाणे खरेदी करण्याचा अधिकार आजच्या निर्णयाने शाळा व्यवस्थापन समितीस प्राप्त झाले आहे. गणवेश कापड चांगल्या दर्जाचे, त्वचेला इजा न करणारे असावे. कापड शंभर मीटर पॉलिस्टर नसावं. शिक्षणाधिकारी त्यांनी शिक्षणाधिकारी यांनी त्याची तपासणी करावी. निकृष्ट कापड दिसल्यास शाळा समिती जबाबदार राहणार आहे. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेस याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. या निर्णयामुळे शाळा व्यवस्थापन समिती आता निर्णायक ठरणार आहे. केंद्र शासनाने निश्चित केलेली गणवेश रक्कम व राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेची रक्कम ही शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यात जमा होणार आहे. वर्ग पहिली ते वर्ग आठवीच्या मुलामुलींसाठी योजना राबवण्यात येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.